गोष्टीचे नाव आहे एक अस्वल. मुलांनो, एका गावात गोलू नावाचे एक छोटे अस्वल राहत होते. हा गोलू जन्माचा आळशी होता. एक दिवस हा गोलू झोपेतून उशिरा उठला. उठल्यावर त्याला थोडी भूक लागली, म्हणून गोलू इकडे तिकडे खायला शोधू लागला, पण त्याला काही सापडलेच नाही. म्हणून हा गोलू शिकारीसाठी बाहेर पडला. चालता चालता तो विचार करू लागला, रोज रोज जंगलात जायचे, शिकार करायची, इतकुसे मध प्यायला भल्या मोठ्या डोंगरावर चढायचे, किती ती मेहनत. जर मला कुणी फुकट खायला दिले तर किती मज्जा येईल. मी छान छान खाईन आणि मस्त झोपा काढेन. तेवढ्यात त्याला तिथे एक ससुल्या दिसला. तो कोवळी कोवळी गाजरं खात होता. ती लाल लाल गाजरं बघून गोलूची भूक अगदी अनावर झाली. आहा, काय सुंदर गाजरं आहेत, मला पण हवी बाबा. म्हणून हा गोलू ससुल्याला म्हणाला, ए सशा, मला गाजरे दे ना. ससा मूळचा गरीब, त्यांनी लगेच गाजरं गोलूला देऊन टाकली. गोलूनी ती गाजरं खाल्ली. मग त्याला वाटेत माकड भेटले. माकड केळी खात होते. ती केळी बघून गोलूला अजूनच भूक लागली. गोलू म्हणाला, ए माकडा, मला केळी दे ना, खूप भूक लागली रे. माकडाने लगेच ती केळी गोलूला दिली. गोलूने ती केळी खाल्ली. केळी खाऊन गोलूचे पोट आता मात्र भरले. मग त्याला पुढे करकोचा दिसला. करकोचा तळ्यातले मासे खात होता. ते पाहून गोलूला पुन्हा हाव सुटली. गोलू विचार करू लागला, खरं तर माझं पोट भरलं आहे, पण उद्या पुन्हा शिकारीला जा, शिकार करा. नको रे बाबा, मी आत्ताच हे मासे खातो आणि उद्या आराम करतो. असे म्हणून तो करकोच्याला म्हणाला, ए करकोच्या, मला मासे दे ना रे पकडून. करकोच्यानी खूप सारे मासे गोलूला दिले. गोलूनी ते मासे सुद्धा खाल्ले. आता मात्र गोलूचे पोट टम्म भरले. गोलूनी आपल्या पोटावरनं हात फिरवला आणि जोरात ढेकर दिली. अप!
खूप पोट भरल्यामुळे आता गोलूला पटपट चालता पण येत नव्हते. मग पुढे त्याला मनीमाऊ दिसली. मनीमाऊ लुपू लुपू दूध पित होती. ते पाहून गोलूला पुन्हा हाव सुटली. गोलूने आपले पोट थोडे दाबून बघितले. इथे जागा आहे थोडी, म्हणून त्या मनीमाऊकडे दूध मागितले आणि तेही पिऊन टाकले. आता मात्र खूप खाल्ल्यामुळे गोलूला नीट चालता येईना. कसा बसा गोलू घरी पोहोचला. एवढे खाल्ल्याने त्याचे आता पोट दुखू लागले. गोलू जमिनीवर गडाबडा लोळू लागला. आता मात्र गोलूच्या लक्षात आले, उद्याचे कष्ट टाळण्यासाठी आज आपण जरा जास्तच खाल्ले. असे आपण पुन्हा करायचे नाही रे बाबा. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? अति तेथे माती.